Social मीडियावर पुण्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. येथील ऐतिहासिक वस्तू असो किंवा खाद्यसंस्कृती नेहमी चर्चेत असते. तुम्ही पुणेरी पाट्यांविषयी काही अनेकदा ऐकलंय का किंवा वाचलंय का? पुण्यात अनेक ठिकाणी पाट्या लावलेल्या असतात. या पाट्यांवर मिश्किलपणे सूचना लिहिलेली असते. काही पुणेरी पाट्या इतक्या मजेशीर असतात की पोट धरून हसायला येतं. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये घराच्या गेटवर दोन पाट्या लावलेल्या दिसत आहेत. ही तरुणी या व्हिडिओमध्ये दोन पुणेरी पाट्या दाखवते. या दोन पाट्यांपैकी एका पाटीवर लिहिलं आहे, फुकटच्या फुलांनी देवपूजा केल्यास स्वर्गप्राप्ती होत नाही, म्हणून फुलं तोडू नयेत. समोर कंसात लिहिलं आहे, एक पुणेकर. त्यानंतर पुढे दुसऱ्या पाट्यावर लिहिलं आहे, दारावरची बेल वाजवल्यावर थोडा वेळ वाट पाहायला शिका, घरात माणसं राहतात, स्पायडरमॅन नाही. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. पुण्यात अनेक घरांच्या दारांवर अशा पुणेरी पाट्या लावलेल्या असतात. यातीलच काही पुणेरी पाट्या व्हायरल होत असतात. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.